नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे प्राध्यापक Dnyaneshwar आघाव, Dnyanraj academy तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती दोन हजार सतराची प्रश्नपत्रिका. या प्रश्नपत्रिकेमध्ये आज आपण पाहणार आहे जिल्हा परभणी. परभणी या जिल्ह्यातील प्रश्नपत्रिकेमध्ये कशा पद्धतीने मराठी व्याकरणाचे प्रश्न आले होते याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत आणि त्याचं विश्लेषणही पाहणार आहोत. तर वेळ न घालवता सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. पहिला प्रश्न आहे लिंग ओळखा. मीठ भाकरी हा जो शब्द दिलेला आहे, तर या मीठ भाकरी शब्दाचं लिंग काय असेल? पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुंसकलिंग यापैकी नाही. तुम्ही सर्व जे कोणी लाईव्ह आहात तुम्हा सर्वांना उत्तर द्यायचं आहे. या चार पर्यायापैकी कुठलं उत्तर असेल? मीठ भाकरी या शब्दाचं लिंग ओळखायचं आहे. मीठ भाकरी शब्दाचं लिंग पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुंसकलिंग किंवा यापैकी नाही. उत्तर पटपट सांगायचा, प्रत्येकाने कमेंट्स करायचे आहे, आपलं उत्तर सांगायचं आहे, नुसतं पाहायचं नाही. तुमचा सहभाग सहभाग द्या. लिंग ओळखा, सांगा पटपट. मीठ भाकरी या शब्दाचं लिंग काय? पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुंसकलिंग. दोन दोन दोन, पटपट सांगा. दोन. सर्वांनी सहभाग घ्यायचा आहे, नुसतं पाहायचं नाही. सांगा. दोन. ओके, स्त्रीलिंगी आहे. कशावरून बघा, आता मीठ भाकरी हा जो शब्द आहे हा सामासिक शब्द आहे. कसा शब्द आहे? सामासिक शब्द आहे. दोन शब्दांच्या एकत्रीकरणातून बनलेला शब्द मीठ भाकरी. मग मीठ हा पहिला शब्द, भाकरी हा दुसरा शब्द. आणि मग अशा शब्दाचं लिंग ठरवत असताना दुसऱ्या शब्द जो असतो त्याच्यामधला त्याच्यावरून लिंग ठरवायचं. म्हणजे दुसऱ्या शब्दाचं जे लिंग असेल ते पूर्ण त्या सामासिक शब्दाचं लिंग असतं. आता इथं पाहायला गेलं तर मीठ, ते मीठ होतं ना, ते मीठ नपुंसकलिंगी, आणि भाकरी ती भाकरी स्त्रीलिंगी. मग दुसरा शब्द स्त्रीलिंगी आहे म्हणून पूर्ण शब्द स्त्रीलिंगी मानला जातो, हे लक्षात घ्या. सामासिक शब्दाचं लिंग त्याच्या शेवटच्या शब्दावरून ठरवतात, हा नियम आहे, हे डोक्यात ठेवायचं आहे. म्हणून नंबर तुमचं किती? दोन आहे. पुढचा प्रश्न बघू आपण. एकदा हरलो म्हणजे संपलेलो नाही. एकदा हरलो म्हणजे संपलेलो नाही, हे वाक्य तुम्हाला, मला, आपल्यासारख्या आपल्यासारख्या अनेक लोकांना हे कामाला येत आहे. जेव्हा आपण हरतो तेव्हा ही गोष्ट लक्षात ठेवायची, एकदा हरलो म्हणजे काय, संपलेलो नाही. हे वाक्य तुम्हाला प्रेरणा देणार आहे. पण आपल्याला इथं काय प्रेरणा घेत बसायची नाही. इथं काय लक्षात घ्यायचं की या वाक्यामधलं उभयान्वयी अव्यय ओळखायचंय. हे जे वाक्य दिलंय तुम्हाला, एकदा हरलो म्हणजे संपलेलो नाही, या वाक्यात उभयान्वयी अव्यय कुठले आहे? पर्याय नंबर एक एकदा, दुसरा हरलो, तिसरा म्हणजे आणि चौथा संपलेलो. तर पर्याय तुम्ही कमेंट्स करा, पटपट सांगत चला. तीन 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 तीन, सर्वांचं उत्तर तीनच आहे का? पटपट कमेंट्स करा, जेवढे आहेत तेवढे सर्वांनी कमेंट्स करायचे आणि सांगायचं आहे. उत्तर आहे तीन, बरोबर आहे का? तीन आहे, हे कळलं पाहिजे आपल्याला. उभयान्वयी अव्ययाचा अर्थ काय? उभयान्वयी अव्यय लक्षात घ्या, दोन शब्द किंवा दोन वाक्यांना जो शब्द जोडतो त्याला उभय अन्वय म्हणतात. उभय म्हणजे दोन आणि अन्वय म्हणजे काय? संबंध. काल पण बोललो होतो मी, दोन शब्दांना दोन वाक्यांना जो जोडू शकतो, जो दोघांमध्ये संबंध जोडतो त्याला म्हणतात उभयान्वयी अव्यय. आणि मग इथं बघा, म्हणजे हा जो शब्द आहे तो एकदा हरलो आणि संपलेलो नाही, या दोन वाक्यांना इथं काय करतोय? जोडतोय.
हारलो म्हणजे संपलो नाही या वाक्याचं हे स्पष्टीकरण आहे, या वाक्याचा हा खुलासा आहे. मग हे स्वरूपबोधक मध्ये जाईल. कशामध्ये जाईल हे? स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय. प्रश्न पडू शकतो तुम्हाला की हे कुठल्या उपप्रकारात मोडतं, तर उभयान्वयी अव्ययाचे परत उपप्रकार आहेत, माहिती आहे तुम्हाला? दोन मुख्य प्रकार आहेत उभयान्वयी अव्ययाचे. जर प्रश्न विचारला उभयान्वयी अव्ययाचे मुख्य दोन प्रकार लक्षात ठेवा. उभयान्वयी अव्ययाचे मुख्य किती प्रकार, तर किती? दोन. पहिला आहे प्रधानत्व सूचक, दुसरा आहे गौणत्व सूचक. प्रधानत्व सूचकचे चार प्रकार कोणते कोणते? समुच्चय, विकल्प, न्यूनत्व आणि परिणामबोधक. आणि स्वरूपबोधक <clears throat> sorry गौणत्व सूचक मध्ये चार प्रकार, स्वरूपबोधक, कारणबोधक, उद्देशबोधक आणि संकेतबोधक. तर हे कशामध्ये जाऊ शकतं? स्वरूपबोधक. स्वरूप म्हणजे काय? खुलासा. एकदा हरलो याचा खुलासा केला, एकदा हरलो म्हणजे काय? संपलो नाही भाऊ, बरोबर आहे. मग या वाक्याचा हे वाक्य काय केलंय? खुलासा दाखवतोय, उलगडा दाखवतोय, म्हणजे स्वरूप दाखवतोय. म्हणून म्हणजे हा जो शब्द आहे हा उभयान्वयी अव्यय खुलासा दाखवण्यासाठी वापरलाय, उलगडा करून देण्यासाठी वापरलाय आणि स्पष्टीकरण करून देण्यासाठी वापरलाय. मग ते स्वरूप उलगडून सांगताय, म्हणून हे स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय आहे. पुढे जाऊ आपण. दहशतवाद्यांनी क्रूरपणे तिघांचे बळी घेतले. वाक्य नीट बघा, दहशतवाद्यांनी क्रूरपणे तिघांचे बळी घेतले. वाक्यामध्ये क्रूरपणे काय आहे? म्हणजे क्रूरपणे हा शब्द वाक्यात काय आहे, कुठल्या जातीचा आहे? क्रियापद आहे, विशेषण आहे, नाम आहे, क्रियाविशेषण आहे, कोण आहे? दहशतवाद्यांनी क्रूरपणे तिघांचे बळी घेतले या वाक्यातील क्रूरपणे हा शब्द वाक्यात काय कार्य करतो? क्रियापदाचं, विशेषणाचं, नामाचं, क्रियाविशेषणाचं. उत्तर पटपट द्यायचं, नीट बघा, प्रश्नाचं उत्तर नीट द्या, दुसऱ्याचं उत्तर आपलं उत्तर नका समजू, नीट विचार करा, वाक्यात फसणार तुम्ही. दोन चुकलेले उत्तर पटपट सांगा. दहशतवाद्यांनी क्रूरपणे तिघांचे बळी घेतले या वाक्यात क्रूरपणे हा शब्द काय दाखवतो? क्रिया विशेषण, नाम, क्रियाविशेषण काय दाखवतं? पटपट सांगा. सांगितलंय? ओके. आता तुम्ही इथं गोष्ट लक्षात ठेवा, क्रूरपणे दहशतवाद्यांनी क्रूरपणे तिघांचे बळी घेतले. कसे घेतले? वाक्यातली क्रिया कशी घडलेली आहे, केव्हा घडलेली आहे, कोठे घडलेली आहे, किती वेळा घडलेली आहे, हे उत्तर क्रियाविशेषण असतं, लक्षात ठेवा. क्रिया, बळी घेण्याची क्रिया, बरोबर आहे. कशी क्रिया घडलेली इथं? क्रूरपणे घडलेली आहे, लक्षात ठेवा. मग क्रियापदाबद्दल माहिती सांगणारा शब्द आहे म्हणजे तो क्रियाविशेषण आहे. बऱ्याच लोकांना वाटलं तो विशेषण आहे. मग क्रूरपणे हा शब्द तिघांचे विशेषण आहे का इथं? नाही ना. मग तिघांच्या बद्दल हा विशेष माहिती नाही सांगत आहे, हा शब्द घेतल्याबद्दल माहिती सांगतोय, क्रियापदाबद्दल माहिती सांगतोय. कसे घेतलेत? क्रूरपणे घेतलेत. समजतं मी काय सांगतोय? मग घेण्याची क्रिया किंवा बळी घेण्याची क्रिया कशी झालेली तर क्रूरपणे झालेली आहे. मग वाक्यातील क्रिया कशी घडली हे सांगतोय. म्हणजे क्रूरपणे हा शब्द वाक्यात क्रिया विशेषणाचं कार्य करतो, म्हणजे क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगण्याचं कार्य करतो, म्हणून तो क्रियाविशेषण आहे. कळतंय? उत्तर नंबर किती? चार. आता पुढचा प्रश्न घेऊ.
नंबर चार, समुद्राच्या पाण्यावर समुद्राच्या पाण्यावर तरंग उठले. समुद्राच्या पाण्यावर तरंग उठले या वाक्यामध्ये शब्दयोगी अव्यय ओळखा. काय ओळखायचं तुम्हाला? शब्दयोगी अव्यय ओळखा. ऑप्शन नंबर एक तरंग, नंबर दोन वर, नंबर तीन पाणी, नंबर चार समुद्र. उत्तर सांगा, या वाक्यात शब्दयोगी अव्यय कुठे आहे? कोणता आहे शब्दयोगी अव्यय? समुद्राच्या पाण्यावर तरंग उठले या वाक्यात शब्दयोगी अव्यय कोणता आहे? तरंग, वर, पाणी, समुद्र. वर, वर. दोन नंबर सांगताय, दोन नंबर सांगताय. पटपट सगळ्यांनी कमेंट्स करा, जेवढे आहेत तेवढे प्रत्येकाने आपलं उत्तर द्यायचाच आहे. तीन सांगताय का लोक? बरं, मला सांगा शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? जो शब्द शब्दाला जोडून येतो, जो शब्द शब्दाला जोडून येतो त्याला शब्दयोगी अव्यय म्हणतात. मग इथं बघा, पाण्यावर, पाणी शब्दाला वर हा शब्द इथं काय झालेला आहे? जोडून आलेला आहे. आता इथं चा आहे, पण चा हे काय शब्दयोगी अव्यय आहे का? नाही, चा हा विभक्तीचा प्रत्यय आहे. चा काय आहे? विभक्तीचा प्रत्यय. आणि वर काय आहे? शब्दाला जोडून आलेला शब्द आहे, म्हणजे तो शब्दयोगी अव्यय आहे. नंबर उत्तर दोन आहे. बरोबर. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ, लक्षपूर्वक पहा. मी बोर्ड पुसेपर्यंत तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंट्स करताल. प्रत्येकाने आपल्या जिल्ह्याचं नाव कमेंट्स करा. आपण कुठून आहात लाईव्ह हे मला पाहायचं आहे. मी रोज चेक करतो की कोण कुठून लाईव्ह आहे, तर प्रत्येकाने आपलं जिल्ह्याचं नाव कमेंट्स करायचंय. ओके, काही लोक फक्त पाहतात, बोट जड होतं काही लोकांचं कमेंट्स करण्यासाठी. साहजिक आहे, समजू शकतो तुम्हाला कष्ट पडतात, दिवसभर तुम्ही खूप थ- काम करून थकलेले असतात, बोट जड पडलेले असतात आणि त्यामुळं, आणि आपल्याकडे हिवाळा आता वाढत चाललाय त्याच्यामुळे गारठा वाढले असेल कदाचित, तुमचे बोटं जड झाले असतील, तर साहजिक आहे, मी समजू शकतो. पण ज्यांनी कोणी आपलं जिल्ह्याचं नाव कमेंट केलं आहे तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि ज्यांनी नाही केलं त्यांचंही मनापासून स्वागत करतो, काय उपाय नाही दुसरा. ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यातून, जिल्ह्याच्या वेगवेगळ्या कोपऱ्यातून, वेगवेगळ्या भागातून रोज आठ वाजता आवर्जून माझं काळं थोबाड पाहण्यासाठी येता आणि मी जे काही तुम्हाला शिकवतो तो शिकवून घेण्याचा प्रयत्न करता. हे एका विद्यार्थ्याचं लक्षण आहे मित्रांनो. एक विद्यार्थी सतत जिथून कुठून मिळेल तिथून घेण्यासाठी तत्पर असतो. विद्यार्जन, विद्यार्थी याचा शब्दाचा अर्थच आहे विद्यार्थी म्हणजे जो घेण्यासाठी, विद्या घेण्यासाठी सतत तत्पर असतो, विद्यार्जनासाठी जो तत्पर असतो तो विद्यार्थी असतो. हं? तर तुम्ही सर्व विद्यार्थी आहात हे मला समजलं आहे. चला आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊ.